कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सरकारनं ओबीसींच्या प्रश्नावर मंत्रिमंडळाची उपसमितीची स्थापना केली आहे. इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफीसाठी राज्य सरकारनं अधिसूचना जारी केली आहे. लंडनमधील महाराष्ट्र भवनासाठी राज्य शासनानं पाच कोटी दिले आहेत. दुर्मिळ खनिजांसाठी केंद्रानं प्रोत्साहन योजनेची घोषणा केली आहे. भूकंपग्रस्त अफगाणिस्तानला भारतानं मोठी मदत पाठवली आहे. तर बंगळुरू चेंगराचेंगरीवर कोहलीनं मौन सोडलंय आणि अभिनेत्री शुभांगी सदावर्ते पतीपासून विभक्त झाली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चार सप्टेंबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ओबीसींच्या प्रश्नावर मंत्रिमंडळ उपसमितीच्या स्थापनेची. मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयांवरनं ओबीसी समाजात निर्माण झालेला रोष लक्षात घेऊन राज्य सरकारनं ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक प्रश्नांवर कारवाई करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाची उपसमिती गठीत केली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या या समितीत आठ मंत्र्यांचा समावेश आहे. तर इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सचिव हे उपसमितीचे सचिव म्हणून काम पाहणार आहेत. मराठा समाजाला इतर मागास प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी मुंबईत उपोषण सुरू केलं होतं. राज्य सरकारनं जरांगे यांची सरसकट ओबीसी आरक्षणाची मागणी मान्य केली नाही, मात्र हैदराबाद गॅजेट तात्काळ लागू करण्याचा शासन निर्णय सरकारनं जारी केलेला आहे. पण या निर्णयामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाला शांत करण्यासाठी राज्य सरकारनं मराठा आरक्षणाच्या धर्तीवर ओबीसींसाठी मंत्रिमंडळाची उपसमिती गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफीची. राज्यातील इलेक्ट्रिक वाहन उद्योगाला आणि वाहनधारकांना चालना देण्यासाठी या वाहनांना टोल माफी देण्याचं धोरण राज्य सरकारनं स्वीकारलंय. त्यानुसार एकवीस ऑगस्टपासूनच अटल सेतूसह मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग तसंच समृद्धी महामार्गावरल्या सर्व टोल नाक्यांवर इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी करण्यात येत असल्याची अधिसूचना राज्य सरकारनं जारी केलेल्या माहितीत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रिक वाहनांना ठराविक मार्गावरनं प्रवास करताना टोल नाक्यावरनं सूट देण्यात आलेली आहे, असंही त्यांनी सांगितलं.
याशिवाय मंत्री सरनाईक असं म्हणाले की महाराष्ट्र शासनानं मोटार वाहन कर अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत निर्गमित केलेल्या अधिसूचनेनुसार सर्व प्रकारच्या इलेक्ट्रिक वाहनांना ठराविक मार्गावरनं प्रवास करताना टोल नाक्यांवरनं सूट देण्यात आलेली आहे. तसंच ही सूट बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्रीपासून लागू झालेली आहे. शासनाचा हा निर्णय राज्यातील पर्यावरणपूरक वाहतूक व स्वच्छ ऊर्जा वापरास प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. लंडनमधल्या महाराष्ट्र भवनासाठी सरकारनं पाच कोटी दिल्याची. लंडनमधल्या मराठी जनांना स्वतःच्या मालकीचं सांस्कृतिक भवन मिळावं या अनेक वर्षांच्या मागणीला अखेर मूर्त स्वरूप मिळालंय. तिथे महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी राज्य शासनानं मंजूर केलेला पाच कोटी रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लंडनच्या महाराष्ट्र मंडळाचे विश्वस्त वैभव खांडगे यांच्याकडे सह्याद्री अतिथीगृह इथे सुपूर्द करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित होते. वैभव खांडगे यांनी महाराष्ट्र शासनाचे तसेच विशेष प्रयत्न करून हा निधी मंजूर करून देणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मनपूर्वक आभार मानले. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. दुर्मिळ खनिजांसाठी प्रोत्साहन योजनेची. दुर्मिळ खनिजांचं पृथक्करण, दुय्यम स्रोतांमधनं उत्पादन वाढवण्याची तसंच पुनर्वापराची क्षमता विकसित करण्यासाठी दीड हजार कोटी रुपयांची प्रोत्साहन योजना राबवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय करण्यात आला. ही योजना राष्ट्रीय दुर्मिळ खनिज संपदा मोहिमेचा भाग आहे. या योजनेमुळे देशभरात आठ हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होईल आणि प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष असे सुमारे सात हजार रोजगार निर्माण होतील. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. भूकंपग्रस्त अफगाणिस्तानला भारताच्या मदतीची. भारतानं भूकंपग्रस्त अफगाणिस्तानला एकवीस टन आपत्कालीन मदत साहित्य पाठवलंय. रविवारी झालेल्या भूकंपानं अफगाणिस्तानच्या पूर्वेकडील भागात मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन तब्बल एक हजार चारशेहून अधिक जणांचा मृत्यू झाला. भारतानं पाठवलेली मदत हवाई मार्गे काबूलला पोचली, अशी माहिती परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दिली आहे. तर मदत साहित्यामध्ये ब्लँकेट्स, तंबू, स्वच्छता किट, पाण्याच्या टाक्या, जनरेटर, स्वयंपाकाची भांडी, पाणी शुद्धीकरणाची यंत्रणा, स्लीपिंग बॅग्स, अत्यावश्यक औषधं, व्हीलचेअर्स, हँड सॅनिटायझर्स, पाणी शुद्धीकरणासाठी गोळ्या आणि वैद्यकीय साहित्याचा समावेश आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे बंगळुरू चेंगराचेंगरीवर कोहलीनं मौन सोडल्याची. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद पटकावल्यानंतर बंगळुरूत झालेल्या चेंगराचेंगरीत अकरा जणांना जीव गमवावा लागला होता. या घटनेवर आता विराट कोहलीनं मौन सोडलंय. विराट म्हणतो, आपल्या फ्रँचायझीसच्या इतिहासातील तो क्षण सर्वात आनंदाचा ठरायला हवा होता, पण तो एका शोकांतिकेत बदलला. ज्यांनी आपले जीव गमावले त्यांच्या कुटुंबियांसाठी आणि जखमी झालेल्या आपल्या चाहत्यांसाठी मी सतत प्रार्थना करतोय. आपण सर्वजण मिळून काळजी आणि जबाबदारीसह पुढे जाऊया. आर सी बीनं विराट कोहलीच्या नावानं इन्स्टाग्रामवर ही पोस्ट शेअर केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री शुभांगी सदावर्ते पतीपासून विभक्त झाल्याची. संगीत देव बाभळी नाटकातील प्रसिद्ध अभिनेत्री शुभांगी सदावर्ते ही पती संगीतकार आनंद ओक यांच्यापासून विभक्त झाली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत आनंद ओक यांनी याबाबत माहिती दिली. दोन हजार वीस मध्येच त्यांनी लग्नगाठ बांधली होती. तिच्या या निर्णयामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. आनंद ओक यांनी इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करून ही माहिती शेअर केली आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.